ह्या उपासाला नक्की तुम्ही करून बघा, मस्तपैकी कुरकुरीत आणि तोंडाची चव वाढवणारी साखर गुडदाणी. तर काय करायचं, 2 वाट्या शेंगदाणे, 2 वाट्या साखर घ्यायची. शेंगदाणे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत, एका ताटात गार करायला काढायचे आहे आणि त्याचे सगळे टरपाले काढून घ्यायचे आहेत. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 वाट्या साखर घालून साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. नंतर या साखरेचा गोळी पाक करून घ्यायचा आहे. गोळी तयार झाली की त्यामध्ये वेलची पूड अर्धा चमचा घालायची आहे, शेंगदाणे भाजलेले घालायचे आहेत. पटकन हलवून एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला ताटामध्ये छान पसरून घ्यायचं आहे. हे सगळे फास्ट करायचं आहे, नाहीतर आपली गुडदाणी कडक होईल. आता तुम्ही बघू शकता किती छान वड्या झाल्या आहेत. मस्तपैकी साखर गुडदाणी आपली इथे तयार झाली आहे.